आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला.
नमस्कार, Aone News Maharashtra मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. नाशिक जिल्ह्यातील सिन्नर शहरात बहुचर्चित असलेले बस स्थानक दुपारच्या वेळेस कोसळलेले आहे. कोसळलेल्या स्लॅब खाली शिवशाही व काही चार चाकी वाहने दाबले गेल्याचे सांगण्यात येत आहे. सुदैवाने जीवित हानी झालेली नाही, परंतु स्लॅब खाली दाबलेल्या चार चाकी वाहनांचे शंभर टक्के नुकसान झालेले दिसत आहे. सदर घटना ही वीज पडल्यामुळे झाल्याचे सांगण्यात आलेले आहे. घटनेमध्ये चार जण जखमी झालेले असून त्यांची प्रकृती स्थिर असल्याचे सांगण्यात येत आहे. ही घटना घडतेवेळी प्रथमदर्शनी बस स्टँडच्या समोर शंभर ते दीडशे फुटावर उपस्थित असलेले राजेंद्र दादा खताळे व शिवाजी रमेश कापडी, अनिल पांडुरंग घुंगे हे यावेळेस उपस्थित होते. प्रतिनिधी Bhausaheb Handore, Aone News Maharashtra, Sinnar.